राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी अधिक अधिक व कर्मचाऱ्यांची जिल्हा परिषद नंदुरबार समोर बेमुदत धरणे आंदोलन वीस मागण्यांसाठी आंदोलन बिरसा फायटर्सने दिला पाठिंबा राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण शाखा नंदुरबारच्या वतीने दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून जिल्हा परिषद नंदुरबार समोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे एकच नारा समायोजन करा अशा जोरदार घोषणा देत आंदोलनकर्त्यांनी आंदोलन सुरू ठेवले आहे आंदोलनस्थळी बिरसा फेट्रसचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा प्राध्यापक साऱ्या पाडवी भारत आदिवासी संविधान सेनेचे कार्याध्यक्ष रवींद्र वळवी यांनी भेट देत संघटनांचा पाठिंबा जाहीर केला दहा वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचारी यांचे शंभर टक्के समायोजन व प्रत्येक वर्षी तीस टक्केप्रमाणे सार्वजनिक आरोग्य विभाग ग्रामविकास विभाग नगरविकास विभाग वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभागामध्ये करणे प्मन्स रिपोर्टनुसार आउटस्टँडिंग फोर पर्सन्ट एक्सिलंट फोर पर्सन्ट गुड टू पर्सन्ट मानधन वाढ न करता सरसकट दरवर्षी आठ टक्के व एक वेळची बाब म्हणून सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसमध्ये दहा टक्केप्रमाणे वार्षिक वाढ करावी तीन वर्ष व पाच वर्षे सेवा पूर्ण झालेल्या अधिकारी व कर्मचारी यांना लॉयल्टी बोनस पूर्ववत लागू करावा ई पी एफ ग्रॅज्युटी योजना पंधरा हजार पाचशे त्यापेक्षा जास्त मानधन असणाऱ्या सर्व कंत्राटी कर्मचारी यांना लागू करावी कर्मचारी यांना विमा संरक्षण अपघाती मृत्यू करीता पन्नास लक्ष अपंगत्व करता पंचवीस लक्ष औषधोपचार करिता, करिता दोन ते पाच लक्ष प्रमाणे लागू करावे दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस पासून मृत्यू झालेल्या कर्मचारी यांना राज्य वेलफेअर फंडातून रुपये पन्नास लक्ष तात्काळ मदत जाहीर करावी समुदाय आरोग्य अधिकारी यांचे एकत्रित मानधन चाळीस हजार करावे व लॉयल्टी बोनस पूर्वत लागू करावा समायोजन प्रमुख मागणीचा कालबद्ध कार्यक्रम जाहीर करावा अशा एकूण वीस मागण्यांच्या अनुषंगाने शासन स्तरावर तातडीने निर्णय घेऊन अंमलबजावणी करावी तर आम्ही इथं एन आर अंतर्गत काम करणारे कर्मचारी जमा झालेलो आहेत नंदुरबार जिल्ह्यामध्ये अतिदुर्गम भागामध्ये सेवा देणारे आमचे आरोग्यसेवक सर्व कर्मचारी आहेत तर आमची सगळ्यात प्रमुख मागणी जी आहे ती शासनसेवेमध्ये समायोजनाची आणि त्याच्या अनुषंगाने जे ज्यांना दहा वर्ष झालेली नाही त्यांना शासन समावेशन करणार नाही आहे आता दोन तास माँगने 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 तर त्यांच्यासाठी ज्या इतर आमच्या अठरा मागण्या आहेत त्या अठरा मागण्यांमध्ये त्यांची वेतनवाढ आहे ई पी एफ लागू करावा ती एक आहे अशा अठरा मागण्या आमच्या आहेत बदली धोरण लागू करावं ही एक मागणी आमची त्याच्यामध्ये आहे तर सगळ्यात महत्त्वाची मागणी जी आहे जे आमचे एन आर एच एम अंतर्गत काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांच्या आम्ही विविध वेळेस मोर्चे संघटन केलं त्यावेळेस आम्हाला बारा बारा दोन हजार बारा रोजी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जे त्यांनी सांगितलं की जर आमची सत्ता आली तर आम्ही तुमचं समायोजन करू तुम्हाला त्याच दिवशी आमच्या आमच्या ते टेबलावर बोलू तुम्हाला चहा पाणी करू आणि तुमचं समावेशनाचा आदेश तुमच्या हातामध्ये मात्र आत्ता सध्या मान्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे स्वतः मुख्यमंत्री असताना त्यांच्या मागच्या काला कालावधीमध्ये म्हणजे चौदा मार्च दोन हजार चोवीसमध्ये एक समावेशनाचा शासन निर्णय त्यांनी दिला आम्हाला परंतु तो शासन निर्णय निघून आज जवळपास सोळा महिने झाले परंतु त्याची अंमलबजावणी शासन व प्रशासन करत नाही त्यामुळे आज आम्हाला सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागत आहे की आमचं समावेशन समावेशनाचा आदेश आम्हाला सर्वांना मिळावा यासाठी आम्ही आज सर्वांनी सर्व रस्त्यावर उतरलं पूर्ण महाराष्ट्र रस्त्यावर उतरलेला आहे तर आज हा आमचा पहिला दिवस आहे आणि जोपर्यंत शासन आम्हाला समावेशनाचा आदेश आमच्या हातात देत नाही तोपर्यंत आम्ही हा जे आंदोलन आहे अविरत चालू ठेवणार आहे तर एवढंच आम्ही सांगतो धन्यवाद आमच्या आंदोलनाच्या मागण्या हे आहे सर गेल्या सोळा जा वर्ष झालं आम्ही शासनाने जे आर काढला आहे आमचा समायोजनबाबत तर त्या जी आरचं शासन सोळा महिने झालं तरी देखील त्या शासन कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी करत नाही आहे आम्ही वारंवार पाठपुरा करत आहे संप करत आहे तरी देखील शासन कुठल्याही प्रकारचं म्हणजे हे करत नसल्यामुळे त्यामुळे आम्ही हे आंदोलन करत आहे आम्हाला आंदोलन करायची गरज नाही पण शेवटी शासन आम्हाला मजबूर करत आहे आमच्या लोकांना कुठल्याही प्रकारचं प्राधान्य दिले की किंवा आर्थिक दिलं गेला, गेला नाही आणि जे लोक परमण लोक वारले त्यांना पन्नास पन्नास लाख रुपये सुद्धा देण्यात आले आणि कमी मानधनावर आम्ही काम करतो आम्हाला जवळजवळ अठरा एकोणास वर्ष झाले सर तरी शासनाने आमचा विचार करावा आणि जी आर निघून एवढे वर्ष झाले आहे तरीसुद्धा शासन का विचार करत नाही आमचा एवढीच नम्र विनंती आहे शासनाला